सातपुड्यातील आदिवासी बांधवांच्या सांस्कृतिक आणि कलात्मकतेचे दर्शन घडवणारा होळी उत्सव नंदुरबार जिल्ह्यातील काठी येथे मोठ्या उत्साहात पार पडला. पारंपरिक वेशभूषा, ढोल, बासरी आणि घुंगरांचा रोमांच आणणारे संगीत, त्यावर थिरकणारे आबालवृद्ध अशा जादुई आणि मनोहारी वातावरणात कुठलाही तंटा वाद न करता आदिवासी बांधवांनी होळी उत्सव साजरा केला. आदिवासींच्या जीवनातील सर्वात मोठा उत्सव म्हणजे होळी. स्त्री सन्मानाचे प्रतीक म्हणून आदिवासी बांधव होळी उत्सव अलोट उत्साहात साजरी करतात. नंदुरबार जिल्ह्यातील सातपुड्याच्या डोंगररांगांमध्ये धडगाव तालुक्यात काठी येथे होळी उत्सव लाखो आदिवासी बांधवांनी साजरा करत येणारे वर्ष सुख संपन्नता घेऊन यावे अशी प्रार्थना केली. काठीची होळी ही राजवाडी होळी म्हणूनही ओळखली जाते. सातपुड्यातील आदिवासी बांधव आणि भगिनी पारंपरिक वेशभूषेत या ठिकाणी हजेरी लावत आपल्या अनोख्या परंपरेचे दर्शन घडवतात. काठीला ज्या ठिकाणी होळी पेटवली जाणार होती त्या ठिकाणी येऊन आदिवासी बांधव हाताने माती उकरून होळीच्या सत्तर ऐंशी फूट उंचीच्या बांबूसाठी मोठा खड्डा तयार करण्यात येतो. त्यानंतर रात्रभर पारंपरिक वाद्यावर नृत्य करून आनंदोत्सव साजरा केला. दुसऱ्या दिवशी पहाटे होळी पेटवली गेली. पेटवलेल्या होळीला पाच वेळा प्रदक्षिणा घालून आदिवासी बांधवांकडून होळी मातेला मानवंदना दिली. होळीचे दर्शन घेऊन लाखोच्या संख्येने आलेले सर्व आदिवासी बांधव आपापल्या घराकडे परत फिरतात.
पासून ही काठी येथे आदिवासी सांस्कृतिक होळी साजरी केली जाते. सालाबादाप्रमाणे यावर्षी कार्यक्रम होता. यावर्षी या जिल्ह्याचे सर्व अधिकारी पदाधिकारी होळी पाहण्यासाठी आले होते आणि खास करून या होळीचे जे महत्व आहे ते चार राज्यामध्ये राजस्थान, एम पी, गुजरात या राज्यामधून लोक येतात आणि काही अभ्यासू मंडळी पुणे, मुंबई या ठिकाणाहून येतात. या ठिकाणी आपापले काम सोपवलेलं असतं, त्यामुळे कोणी इथे मोठा नाही, लहान नाही, काय नाही. होळी सजवणारे होळी सजवतात, होळी घ्यायला जाणारे होळी घ्यायला जातात आणि लाकडे कोणी आणायचे, खड्डा कोणत्या पद्धतीने कोणा खणला जातो, अशा पद्धतीने या ठिकाणी श्रम समूह आणि सहकार्य तत्वावर या होळी दरवर्षी साजरा केली जाते. या होळी वर्षी ही परंपराने परंपरेची होळी साजरी झाली. याच्यामध्ये मानता करणारे जे मोर्चे असतात, बाबा बिबे असतात, तसेच गाणगा असतात, हे एक महिन्यापासून पाळणी करतात आणि अनवाणी चप्पल पायात घालत नाही आणि अशा पद्धतीने हे जे या ठिकाणी जे नृत्य होत आहे आदिवासींच्या या ठिकाणी केलं जातं आणि आज पहाटे पहाटे होळी चढाली आणि अशा प्रकारे कार्यक्रम संपतो.
होळीसाठी दांडा गुजरातच्या जंगलामध्ये नामगीर म्हणून जंगल आहे राजपिपलाच्या अलीकडे, तिथून हा दांडा घेऊन येतात. आता तर वाहन वाहनाचे वाहनाचे साधन झाल्यामुळे लोक इकडून वाहनाने जातात, पण तिकडून पायी पायी खांद्यावर घेऊन येतात. तर दोन ते तीन दिवस लागून जातात आणि रस्त्यावर प्रत्येक गावामध्ये लोक होळीला भेटतात. त्याच्यामुळे काठीला पोचता पोचता रात्रीचे बारा वाजून जातात. अशा प्रकारे रात्रभर पूजा विधी केली जाते. नंतर पहाटे.
Salauddin Lohar, fast twenty four news, Shahada, Nandurbar.